New Maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माहिजळगाव या ठिकाणी आलेलो आहे. बहुजन समता पार्टीचे माहिजळगाव गटामध्ये पाटेगाव नावाचे गाव आहे, तिथं बहुजन समता पार्टीची शाखा ओपन केलेली आहे. त्या शाखा अध्यक्षपदी परशुराम मधुकर डाडर यांची शाखा अध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे. शाखा अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. आज ह्यो महाराष्ट्रभर परभणीसारखे मॅटर होत्यात, परभणीसारखे विषय होत्यात, अजून नांदेडसारखा विषय होतो, अजून बीडसारखा विषय होतो. त्यामुळे दलित कुठंतरी एकवटल्यासारखा दिसतोय. म्हणजे समाज कुठंतरी एकत्र येण्याच्या भूमिकेत आहे. दलितांवर जिथं जिथं अन्याय होत आहे, जिथं जिथं अन्याय होत आहे, त्यामुळे दलितांनी असं ठरवलेलं दिसतंय, एक जाणून येतंय की आपण एक वज्रमुठ ठेवली, म्हणजे बांधली पाहिजे आणि ती समाजाला दाखवून दिलं पाहिजे की संविधानाची काय ताकद आहे, बाबासाहेबांची काय ताकद आहे, अण्णाभाऊ साठेंची काय ताकद आहे, लहुजी वस्तादांची काय ताकद आहे, फुले शाहूंची काय ताकद आहे. ही सगळे फुले शाहूंचा महाराष्ट्र असा जो कुठं वेगळ्या दिशेने चाललेला आहे, यासाठी एक युवा वर्ग पुढे येत आहे. बहुजन समता पार्टीचे सर्वेसर्वा प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे संस्थापक अध्यक्ष आहेत बहुजन समता पार्टीचे. वसंतराव सकट हे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आहेत. त्यांच्या आदेशानुसार आज या पाटेगावमध्ये परशुराम मधुकर डाडर यांची शाखा अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. आणि सचिव कोण झालेले? सचिवपदी मच्छिंद्र तांदळे यांची नियुक्ती झालेली आहे. आणि अजून कोणते? उपाध्यक्षपदी पप्पू चौगुले यांची नियुक्ती झालेली आहे. आज त्यांच्या विचारातला महाराष्ट्र, त्यांना जे त्रास होतोय, त्यांना जे वेदना होत्या, त्यांची जी कामं अडत्यात, त्यांना जो ज्या ठिकाणी जाते त्या ठिकाणी ज्या समस्या उद्भवतात, ते त्यांच्या तोंडून आपण न्यू महाराष्ट्र माध्यमाशी आपण त्यांना त्या माध्यमाच्या सिस्टममधून त्यांना विचारू.
चौगुले साहेबांना आज विचारू, तुम्ही काय सांगाल बहुजन समता पार्टीच्या ध्येय धोरण, रूपरेषा काय असेल तुमची, काय काम करण्याची त्याची असेल?
ज्या ज्या जे काय आमचे दलित लोक आहेत, या लोकांवर जो काही अन्याय होतो त्या अन्यायाला कुठेतरी आळा घातला पाहिजे. आणि तिथं आम्ही एकदम एकनिष्ठेने एक संघटनेने आमचे जे काही मित्रपरिवार आहे त्यांना आम्ही हाताशी घेऊन आम्ही तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू, त्यांना एकदम व्यवस्थितपणे सांगण्याचा प्रयत्न करू. जी कामं होत नसते ती आम्ही आमचे अध्यक्ष जे काही मच्छिंद्र सकटे साहेब आहेत किंवा वसंतराव सकट नाना आहेत यांच्याशी संपर्कात राहून यांच्याशी फोन चर्चा करून त्यांना तिथं बोलवण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्या हातून म्हणा किंवा
एक मिनिट अध्यक्ष, कर्जत तालुक्यामध्ये मातंग समाजावरती, दलित समाजावरती सातत्याने अन्याय होत आहे. मी पाहत आहे सातत्याने अन्याय होतो, त्यांना हीन वागणूक दिली जाते. कुळधरणसारख्या गावामध्ये शिक्षकाने विद्यार्थ्याचा हात मोडला हे प्रकरण सकट साहेबांनी डाडर साहेबांनी ते त्यांनी स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे, त्यांनी न्याय देण्याची भूमिका केलेली आहे. असं मातंग समाजावरती, दलित समाजावरती जो अन्याय झाला, अन्याय होतोय, ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
असे अन्याय व्हायला नाही पाहिजे आणि जिथं होत असते तिथं आम्ही एकदम आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही तिथं जाऊन त्याचा पाठपुरावा करू आणि त्यांना व्यवस्थित वळणावर आणण्याचा प्रयत्न करू.
तुमचं काय नाव दादा? बहुजन समता पार्टीचे उपाध्यक्ष म्हणून यांची नियुक्ती झालेली आहे पाटेगावमध्ये. ते पाटेगावचे उपाध्यक्ष झाले बहुजन समता पार्टीचे. आज त्यांची काय प्रतिक्रिया आपण ऐकू, त्यांची काय ध्येय धोरणं आहेत पक्षाची, पक्ष वाढवण्यात त्यांची काय मदत होईल आणि युवा वर्गाला, शोषित पीडित वर्गाला ते कशा स्वरूपात न्याय देतील ते त्यांच्या तोंडून आपण ऐकू.
जो दलित वर्ग आहे हा दलित वर्ग इथून पाठीमागे मागासच राहिलेला आहे आणि इथून पुढचा जो काळ आहे इथून पुढच्या काळामध्ये असा सुशिक्षित दलित वर्ग जो होत आहे आता सध्याच्या काळामध्ये, आणि इथून पाठीमागे जे लोक अशिक्षित होते पण आता जे आहेत सुशिक्षित झालेले आहेत. पण कुठंतरी कुठं न्याय जर मिळवून द्यायचा असेल तर ह्या सर्व तरुण वर्गांना पुढं घेण्याचं काम ही संघटना करत आहे. आणि पुढचं जे ध्येय धोरण आहे, समजा जे बेरोजगार असतील, बरेचसे दलित वर्ग बेरोजगार आहेत आणि काहींना शिकूनसुद्धा काहींना काय कोणत्या धोरणाने जायचं हे आणखी लोकांना काही अजून माहीत नाही. पण
अध्यक्ष, तुम्ही बहुजन समता पार्टीचं पद जे स्वीकारलेलं आहे, त्याची पक्षाची जी धुरा तुमच्या खांद्यावरती सांभाळलेली आहे, तुम्ही तुमच्या पुढील भविष्यकाळात तुम्ही काय योगदान द्याल समाजासाठी, की तुमची काय फॉर्मॅलिटी, काय तुमचं स्टेटशी काय राहणार?
आता तर पुढची जी काय आहे समजा समाजाचं जे वंचित आहे,
तुम्ही समाजासाठी काय देऊ शकताल? समजा दलित समाजासाठी, मातंग समाजासाठी, चर्मकार समाजासाठी, धनगर समाजासाठी, 18 पगड जातीसाठी तुम्ही तुमचं योगदान तुमच्या पक्षाच्या माध्यमातून कशा स्वरूपातून द्याल?
गाव पातळीवर जर म्हटलं तर समजा जे जो समाज आहे, दलित समाज जेवढा आहे, काही ना आणखी काही कुपन कसे काढायचे हे माहीत नाही, उत्पन्न दाखले कसे, बऱ्याच आणि बारीक सारीक गोष्टींचा जो अनुभव नसतो तो ते काम करण्याचं मी काम हे आणखी काही काही शिक्षण.